हा सतत पडणारा चिटचिट पाऊस आणि ह्यामध्ये येणारा सॉफ्ट रॉट, त्याचबरोबर आळीचा प्रॉब्लेम असू दे, विल्टिंगचा प्रॉब्लेम असू दे, ह्या ज्या काही येणाऱ्या समस्या आहेत या पावसामुळं, त्यावर नक्की करायचं काय? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहे की बाबा ह्या पडणाऱ्या पावसाला नक्की थांबवता तर येत नाही, कारण का पाऊस पडल्याशिवाय आपल्याला पुढचा इलाज नाही आहे. पण ह्या येणाऱ्या प्रॉब्लेमपासून आपण थांबवू शकतो, आपल्या पिकाला वाचवू शकतो. तर त्या संदर्भात काय काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी Facebook पेजवर असेल तरी Facebook पेज लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे. यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस तर पडायलाच पाहिजे आणि पाऊस पडणार पण आहे, सतत खूप चांगल्या प्रकारे पाऊस पडणार आहे असे बरेच लोक सांगितलेले आहेत. त्याप्रमाणे म्हटलं तर आता पावसाला तर सुरुवात झालेलीच आहे. आणि हा आता जो प्लॉट बघत आहे, ह्या प्लॉटचे बरेच तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे. मुद्दामनं मी ह्या एकाच प्लॉटवर व्हिडिओ करत आहे, नाहीतर बऱ्याच लोकांना वाटते की ह्यांच्याकडे एकच प्लॉट आहे वाटते, एकाच प्लॉटवरचे व्हिडिओ टाकतात. तर नाही, ह्याचं कारण काय आहे की मागचे पुढचे शेतकरी ज्यावेळेला व्हिडिओ बघतील आपल्याला त्यांना रेफरन्स राहील की बाबा ह्याच प्लॉटमध्ये नक्की काय होतं. आणि शेवटी ज्या वेळेला म्हणजे बरेच आम्ही शेवटी पण काही व्हिडिओ टाकतो की सक्सेसचे, की कशा पद्धतीने सक्सेस झाला, त्यावेळेला आमच्याकडे डेटा राहतो की बाबा आम्ही चुकीचे आकडे सांगत आहेत, पहिल्यापासून कशा प्रकारे डेव्हलप झालेलं आहे ते तुमच्या डोळ्यासमोर राहू दे. यासाठी एकाच प्लॉटवर सगळे व्हिडिओ जास्तीत जास्त कव्हर करायचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्याआधी मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, MP, Chhattisgarh ह्या ठिकाणी Borgave Technology काम करते. महाराष्ट्रात तर छत्रपती संभाजीनगर असू दे, रहिमतपूर असू दे, कराड असू दे, सातारा असू दे, या बऱ्याच भागामध्ये, सांगली आहे, तासगाव आहे, विटा, कडेगाव या भागामध्ये सुद्धा माझे सहकारी काम करतात माझ्यासोबत. तुम्हाला काही प्रॉब्लेम असला आल्या अद्रकीमध्ये तर माझे खाली नंबर आहेत, माझ्या बॅक ऑफिसचा पण नंबर आहे. सकाळी 9 ते 6 ह्या वेळेत कॉल करत जावा, जेणेकरून मुलंही त्या टायमात ऑफिशियल कामामध्ये असतात रविवार सोडून, आणि ऑफिसच्या कामामध्ये जरी असले तरी तुम्हाला कॉलबॅक करू तर जास्तीत जास्त आम्ही सहकार्य करायचा प्रयत्न करू. तसेच जर का तुमचं कृषी सेवा केंद्र असेल, म्हणजेच तुम्ही दुकानदार असाल किंवा कन्सल्टंट असाल, म्हणजे शेती क्षेत्रामध्ये मार्गदर्शनचं काम करत असाल, तर तुम्ही आमच्यासोबत काम करू शकता. आम्ही महाराष्ट्रामध्ये जे काही आमचे उत्पादन आहेत आणि जे काही आम्ही मार्गदर्शन करतो किंवा जे काही सामान्य शेतकऱ्याला उद्योजक घडवण्यासाठी चांगलं उत्पादन काढून देण्यासाठी सर्व्हिस जे काही देतो, तर त्यामध्ये आम्हाला तुमची मदत लागणार आहे. तर त्या माध्यमातून आपण काम करू शकतो. तसेच शेतकऱ्याचे सामान्य शेतकरीची मुलं जी काय आहेत त्यांना नोकरीची गरज असेल तर ते सुद्धा आमच्याशी संपर्क साधू शकता. ज्यांना आवड आहे ते नक्की संपर्क करा. आपण एक चांगली टीम बनवून चांगल्या शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करू. तर शेतकरी मित्रांनो, ह्या सततच्या पावसामुळे मेजर प्रॉब्लेम येतात की एकतर सॉफ्ट रॉट येत असतं, फ्युझेरियम विल्ट येऊ शकतो, अळीचा प्रादुर्भाव जास्त होऊ शकतो, आणि दुसरं महत्त्वाचं की बाबा ग्रोथमध्ये थोडे प्रॉब्लेम्स दिसू शकतात आपल्याला. म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला स्टंप न निघणं, डायरेक्ट छोटी छोटी पानं येणं, हे कशामुळं व्हायलं आणि ह्याला नक्की काय करायचं आहे हे सगळ्याच आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा हा प्लॉट तर आता तुम्हाला एकदा मी फिरून दाखवतो. जवळपास आता ह्या प्लॉटला आपल्याला 55 ते 60 दिवस झालेले आहेत. ह्या प्लॉटला 60 दिवस झाले आणि पुढचा प्लॉट आहे तो मोठा, त्याला 55 दिवस झाले आहेत. एकदा दादा प्लॉट दाखवा सगळा. तर शेतकरी मित्रांनो, जे काय आहे की बाबा मी तुम्हाला एक पॅटर्न सांगितलेला आहे Borgave टेक्नॉलॉजीचा, की ह्या पॅटर्ननुसार आपण 3 लाईनची सांग पद्धत जी करतो आपण बोरगावे टेक्नॉलॉजीनुसार 25,000 डोळे लावतो, 75 टनापर्यंत जायचा प्रयत्न करतो आपण, निदान 30-40 टन तर आपल्याला उत्पादन मिळावं 14 महिन्यामध्ये, आणि 7 महिन्यामध्ये 7-8 महिन्यामध्ये मिनिमम आपण 20 ते 25 टनापर्यंत कसं पोहोचलं पाहिजे ह्यावरही प्रॅक्टिस करत असतो आपण शेतकरी मित्रांनो. ह्यामध्ये बियाचा खर्च वाढतो फक्त, बाकी ट्रीटमेंट आपली सेमच असते. तर हा अशा पद्धतीनं प्लॉट आहे. हा मध्ये जो बघत आहे तुम्ही तर म्हणशील की हे ट्रॅक्टर जायला आपण केलेलं आहे आणि ट्रॅक्टरच्या साईडला आपण स्प्रे लावून करत असतो आणि हे 6 सऱ्या इकडे असतात आपल्याला. तर आता शेतकरी मित्रांनो काय होत असतं तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला हा कंटिन्यू असा पाऊस पडत असतो तर आल्यामध्ये शेतकरी मित्रांनो एक तुम्ही कायम ऑब्झर्वेशन केलेलं आहे की आता ह्यामध्ये जरा व्हिडिओ मोठा झाला तरी ऐका, कारण का मी तुम्हाला काही टेक्निकल गोष्टी सांगतो. ह्यामध्ये आल्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्याला की ह्याचे फुटवे जास्त पाहिजेत आपल्याला. आता ज्या वेळेला एक आपण गड्डा लावतो तर त्या गड्ड्याला साईडला जे आता हे फुटवे काढायला हे सगळे सिस्टर गड्डे आहेत. जेवढे आपल्याला सिस्टर गड्डे मिळतील तेवढं आपल्याला उत्पादन ह्याचं आपल्याला खरोखर चांगलं येणार आहे, कारण का सिस्टर गड्ड्याचं वजन आपल्याला चांगलं पडत असतं. परत समजा बेबी गड्डे हळूहळू कंटिन्यू डेव्हलप होत आले, पुढे आले आपल्याला, तर बेबी गड्ड्याचं वजन कमी असतं आणि परत त्याला ताकद लागत नाही, जोम लागत नाही. तर त्यासाठी ते खूप महत्त्वाचं काम आहे आपल्याला की बाबा त्याचे सिस्टर गड्डे चांगले तयार व्हायला पाहिजेत आपल्याला. तर आता हा सिस्टर गड्डा व्हायला आहे. आता काय होत असेल शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेला पाऊस पडतो आणि ह्या पावसाचं पाणी ह्या सुरळीमध्ये जातं तर ह्या सुरळीमुळं इथं आपल्याला सॉफ्ट रॉट येऊ शकतं. आता सॉफ्ट रॉट येणं म्हणजे सॉफ्ट रॉट म्हणजे थोडं विल्टिंग या झाडाचं, ह्या खोडाचं विल्टिंग म्हणायचं त्याला आपण, ज्याला त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये सॉफ्ट रॉट म्हणतो. दुसरा मेजर ह्याच्यामुळे पण सॉफ्ट रॉट होऊ शकतं. आणि दुसरं काय होत असेल की मित्रांनो की पावसाच्या आधी ज्या वेळेला आभाळ वातावरण होतं आणि एखादा ऊन पडतो किंवा अमावस्याच्या दरम्यान, अमावस्या शक्यतो अमावस्याला, पौर्णिमेला काय विषय येत नाही एवढा, अमावस्याच्या दरम्यान शेतकरी मित्रांनो काय होत असतं की थोडं अंडी सुरळीमर ज्याला म्हटलं जातं, ऊसामध्ये येते सुरळीमर, बऱ्याच पिकामध्ये येते, तशी सुरळीमर ह्यामध्ये लागतात. तुम्ही बघितला ना तर इथं अंडी घालतात ते, हे अंडी इथनं खाली जातात आणि इथं पोखरतात. तुम्ही उपटून बघितला, एखादं सॉफ्ट रॉट झालेलं बघितला तर तिथं तुम्हाला सुरळी आळी असल्यासारखं दिसते तुम्हाला. आणि तिथं आळी ज्या वेळेला तिथलं खाते गाभा आणि तिथं मरून जाते त्यावेळेला तिथं फंगस चालू होतो आणि विल्टिंग करायला चालू होतं. हा झाला सॉफ्ट रॉट. सॉफ्ट रॉटचे दोन प्रकार झाले हे, की एक तर हे पाणी जाऊन तिथं कुजायची प्रक्रिया. आता ते कशामुळे कुजतं की त्याला काय तर फंगसचा अटॅक कुठं ना कुठं त्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा काय तर झालं तर त्या इन्फेक्शनमुळे ते हळूहळू वाढत जातं. आणि दुसरं आळीच्या माध्यमातून होतं. तर ह्या दोन गोष्टी आहेत. तर ह्यासाठी आता हे पाणी जाणार पावसाचं किंवा ह्याला तर काय करू शकत नाही आपण, पण ह्याला चांगले स्प्रे आणि फर्टिगेशन असलं तर ह्याचा आपल्याला कंट्रोल चांगलं मिळत असतं. दुसरा प्रॉब्लेम काय होतो की जो फ्युजेरियम विल्ट आहे पहिल्यापासून, आता समजा ह्या जमिनीमध्ये समजा ऊस लावलेला असेल, आता इथंच मला सापडलेला आहे काय, हे असे ऊसाचे वगैरे असेल, काही लोकांच्यात कापूस असतो, काही लोकांच्यात सोयाबीन असतं, मका लावलेलं वगैरे असतं, तर हे सगळे सडलेले असे पडलेले असतात. आता ह्याच्यावर पाणी पडलं आणि थोडंफार त्यामध्ये रस असला, जीव असला तर त्याला फंगस लागायला चालू होतात आणि फंगस तिथं ग्रो होते आणि ती फंगस हळूहळू जमिनीवर पसरते. ह्यातलं खाणं संपलं त्याचं तर ते हळूहळू आपल्या कंदाकडे डायव्हर्जन करतात आणि कंदातलं खायला चालू करतात, तिथं विल्टिंग चालू होतं. आणि एकदा त्यांची संख्या वाढत चालली, बुरशींची मल्टिप्लिकेशन होत राहतात आणि हा सगळा पॅचच्या पॅच आपल्याला खराब व्हायच्या दृष्टिकोनातनं चालू होतो. मग अशा सिच्युएशनला काय करायचं बाबा, काय आपल्याला काळजी घेतली पाहिजे? दुसरं महत्त्वाचं, पावसाळ्यात काय होतं शेतकरी मित्रांनो की पावसाळ्यामध्ये हा करपा एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो. तर तुम्हाला मी दाखवतो, अवघा हा अशा प्रकारचा स्पॉट करपा, हा बॅक्टेरियल पण असू शकतो आणि स्पॉट पण असू शकतो. ह्याच्या दोन्हीसाठी पण आपल्याला कंटिन्यू चांगले चांगले स्प्रे घ्यायचे आहेत, ह्या गोष्टी करायच्या आहेत. दुसरं महत्त्वाचं की बाबा तणकाट, बाबा तण पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असतं, त्याचा एक प्रॉब्लेम होतो. आणि तिसरं महत्त्वाचं आहे की शेतकरी मित्रांनो आपटेक थांबतं. मी मगाशी जे म्हटलं तुम्हाला, आता हा झाला स्टंप शेतकरी मित्रांनो, हा स्टंप झाला, हा स्टंप झाला. पण बऱ्याच ठिकाणी काय होत असतं, आता आमच्याकडे तो प्रॉब्लेम येत नाही कारण ट्रीटमेंटमध्ये प्लॉट असतात किंवा कुठं तर कुठं तर होऊ शकतं. तर अशा प्रकारचा आता इथे एक अशा प्रकारचं तुम्हाला स्टंपच्या ऐवजी पानच येतात, म्हणजे स्टंपला तुमचा जोर लागत नाही आणि स्टंपचं ग्रोथ चांगली व्हायचा हा प्रॉब्लेम थांबत असतो. तर ह्यासाठी काय केलं पाहिजे, आता मी स्टेप वाईज तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो, स्प्रे नियोजनाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. स्प्रेमध्ये शेतकरी मित्रांनो करपा येणार आहे आपल्याला, सॉफ्ट रॉट येणार आहे आणि थोडं तुम्हाला बॅक्टेरियल करपा पण असू शकतो. तर ह्यामध्ये the best spray शेतकरी मित्रांनो, पहिला स्प्रे तुम्ही 15 दिवसात एकदा घ्यायचा आहे, कासुबी आणि कोसाईड किंवा कोनिका म्हणून औषध येतं त्याचा घ्यायचा हात, ज्या माध्यमातून तुम्हाला हे बॅक्टेरियल करपा आणि जो करपा एकदम हेवी अटॅक आहे तो थांबून जातो. दुसरा स्प्रे फ्री फायर नावाचं बोरगाव इंडस्ट्रीजचं येतं औषध, हे दोन्ही ठिकाणी तुम्हाला वापरायचं आहे, स्प्रेला सुद्धा वापरायचं आहे आणि तुम्हाला ड्रिपनं पण वापरायचं आहे. आता कासुबी कोसाईडमध्ये तुम्ही इतर काय घालू शकत नाही, कारण का तो कॉपर बेस येतो आणि कॉपरमध्ये जास्त मॉलिक्युल घातलं तर तेवढी घनता मॅच होत नाही त्याची, त्यामुळे ते तुम्हाला प्लेन मारावं लागतं. पण अशा मोठ्या प्लॉटला नुसतं प्लेन स्प्रे मारणं आपल्याला परवडणारं नसतं, त्यामुळं the best spray म्हटलं तर फ्री फायर आपण त्या दृष्टिकोनातून तयार केलेला मॉलिक्युल आहे, फ्री फायर यूज करायचा आहे तुम्हाला. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्ही बॅक्टेरिमायसिन वापरू शकता, 2-ब्रोमो 2-नायट्रो पण वापरू शकता. त्यानंतर बॅक्टेरिया तुम्हाला काय तर व्हॅलिडामायसिन मिळत असलं व्हॅलिडामायसिन वापरू शकता, कासुबी वापरू शकता किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन वापरला तरी चालू शकतं. ह्याच्यासोबत ते एक गोष्ट वापरायची आहे. वाटल्यास अजून हेवी अटॅक आहे वाटला तुम्हाला तर त्यासोबत तुम्ही सापचा वापर करू शकता किंवा M45चा वापर केला तरी चालू शकता, किंवा हेवीच अटॅक असला तर. हेवी अटॅक नसला, बॅक्टेरियल अटॅक नसला तर नुसतं फ्री फायर वापरला तरी चालू शकतं, बास होतं, काही अडचण नाही. ह्याच्यामुळं तुम्हाला जो तुमचं सुरळीनं आळीमुळं जरी तुमचं सॉफ्ट रॉट होत असला आणि डायरेक्ट बॅक्टेरिया किंवा फंगल इन्फेक्शनमुळे जरी सॉफ्ट रॉट झाला असतं, दोन्ही कंट्रोल तुम्हाला तिथं डॅमेज कंट्रोल पटकन मिळणार आहे. दुसरं महत्त्वाचं, ह्याच्यासोबत तुम्ही सगळ्या आळीचा स्प्रे घेऊ शकता. आता ज्या वेळेला असं तुम्हाला दिसतं की बाबा ढगाळ वातावरणामुळं आळी खाऊन सुळी मर लागून सुळी लागाल्यात, तर तिथं तुम्हाला सगळ्यात the best आहे किंवा मार्केटमध्ये थायमिथोझम FS मिळतं, ते ड्रेंचिंग करून घेतलं, ड्रीपनं सोडलं तरी चालू शकतं. एकरी 1 लिटर सोडायचं आहे आपल्याला, त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील. अदरवाईज कार्टाप हायड्रोक्लोराईड मिळतं मार्केटमध्ये, त्याचंसुद्धा बेस्ट आहे. किंवा अदरवाईज तुम्ही भरणी करणार असला तर कार्टापचे ग्रॅन्युअलसुद्धा मिळतात, ते टाकला तरी तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले मिळू शकतात. पण जास्तीत जास्त स्प्रेच्या माध्यमातून घ्या. स्प्रे घेत असताना तुम्ही मार्केटमध्ये कुठलंही कीटकनाशक घ्या, कार्टाप घ्या, कोरॅझन घ्या, मार्केटमध्ये कुठलंही घ्या, साधं घ्या, जास्तीत जास्त लॅमडा सायरोथ्रिन घ्या, प्रोपेक्स सुपर घ्या, हे औषध घेतला तरी त्याचं कंट्रोल मिळतं. कारण का एवढा हेवी अटॅक नसतो त्याचा, थोडा थोडा कुठेतरी तुम्हाला पॅचेस दिसत असतात, ते घ्या. त्यासोबत फ्री फायर घाला आणि त्यासोबत 7 रेस हे घाला. 7 रेस का वापरा मी सांगतो शेतकरी मित्रांनो, की डॅमेज कंट्रोल हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहिती आहे की 7 रेस बोरगाव इंडस्ट्रीचं the best product आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला ब्रँचेस डेव्हलपमेंट असू देत, पानाचे इंडेक्स डेव्हलपमेंट असू दे, शूट डेव्हलपमेंट असू दे, त्याचं अन्न तयार करायची प्रक्रिया वाढणं असू दे, आणि मेन डॅमेज कंट्रोल आणि अँटी व्हायरलला प्रोटेक्शन करणं हे खूप चांगलं काम करत असतं. त्यामुळं काय होईल तुमचं की बाबा जिथं जिथं डॅमेज होणार आहे ते सगळं कंट्रोल करायचं पटकन आणि भरून यायचं काम त्या माध्यमातून होऊन जाईल त्याचं. तर ह्या तीन प्रकार.
तर शेतकरी मित्रांनो, जवळ कुठं तुम्हाला 7 रेस उपलब्ध नाही झाल्यास तुम्ही Amazonवरनं डायरेक्ट इथून मागवू शकता किंवा आमच्या कस्टमर सेंटरला कॉल करून ही मागवला तरी चालू शकता.
प्रकारचा स्प्रे घेतला तर तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट मिळून जातो. दुसरं महत्त्वाचं, फर्टिगेशन करत असताना, आता हा 2 महिन्याचा प्लॉट आहे, पण प्रत्येकाचा प्लॉट वेगवेगळ्या दिवसाचा असणार आहे, त्यामुळं तो महिन्याचा व्हिडिओ तर मी टाकत राहीन, पहिल्या महिन्यात काय करायचं, दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात. पण आता मी तुम्हाला व्हिडिओ देत आहे की बाबा ह्याला काय करायचं म्हणजे पावसाळ्यात काय करायचं आहे. तर पावसाळ्यात फर्टिगेशन नियोजन करता, हां अजून एक सांगायचं आहे की करप्याला तुम्ही अजून पॅरलल वेस्पा आहे, नेटिवो आहे, त्यानंतर तुमच्याकडे जे अवेलेबल आहे अगदी सापपासनं तुम्ही कुमानिलपर्यंत कुठलंही मॉलिक्यूल घेतला तरी चालू शकतं, त्याचं काही अडचणी शिल्लक असलं तुमच्या घरामध्ये काय आहे त्याचा वापर जरी केला तरी चालू शकतं, काही अडचण येत नाही. आता फर्टिगेशन मॅनेजमेंटमध्ये शेतकरी म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काम काय करायचं आहे, ज्यावेळेला असा पाऊस असतो आणि आपण थोडं थोडं पाणी द्यायचं बंद करायचं नाही आहे, पावसाचा अंदाज बघून मग पाण्याचं हे करायचं आहे. समजा 10 मिनिटाच पाऊस पडला आणि आज तुम्ही पाणी दिला नाही, असं चालणार नाही शेतकरी मित्रांनो. तुमचा पावसाच्या रोजच्या अंदाजावर किती पडणार आहे, किती ओला आहे जमिनीमध्ये, त्या हिशोबानं घात ठेवायचे त्याला, त्यामुळे पाण्याचं बॅलन्स करायचं, तुम्ही हे लक्ष द्यायचं आहे. दुसरं महत्त्वाचं, काही ठिकाणी खूप मोठा पाऊस पडत असतो, जसं की आमच्या भागामध्ये खूप हेवी पाऊस पडतो, जमीन राड चिखल होते, पाय सगळे भरलेले आहेत, आता माखलेले आहेत. तर अशा ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाबा सल्फरयुक्त खतं देणं आणि सल्फरचा वापर करणं, ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर सल्फरयुक्त खतामध्ये बऱ्यापैकी मार्केटमध्ये सल्फरयुक्त खतं मिळतात, त्या बाबतीत काही दुमत नाही आहे. आणि दुसरं महत्त्वाचं की जिथं भरीचं खत टाकलं नाही आहे तुम्ही, म्हणजे सॉईल ग्रेड टाकलं नाही आहे आणि जे ड्रीपवर प्लॉट चालतात, तर त्यांनी शक्यतो जास्तीत जास्त आठवड्यातून एकदा सल्फर 1 किलो एकरी द्यायचं आहे ड्रीपनं, 80% येतं ते.
त्याच्यामुळं काय होतं की जमिनीमध्ये दोन कामं होणार, जमीन हाडकायला चांगली, घात यायला चांगली, जमीन उबदार व्हायला, नवीन फुटवे यायला ह्याचं खूप चांगलं काम होतं. आणि दुसरं महत्त्वाचं की फंगसला कंट्रोल करायचं पण काम थोड्या माध्यमातून तिथं त्याचं होत असतं, त्याचा वापर करायचा आहे. दुसरा तुमचा NPKचा रेशो तर राहणारच आहे. NPKच्या रेशोमध्ये N थोडा पाहिजे आपल्याला, Pचं प्रमाण जास्त पाहिजे, Kचं प्रमाण थोडं पाहिजे, म्हणजे NPKचा डोस हे टाकायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट थोडंफार गेलंच पाहिजे, कारण का जे आता तुमचं स्टंप तयार व्हायल्यात त्याची सेल वॉल चांगली मजबूत बनली पाहिजे, त्याचं प्रोटेक्शन झालं पाहिजे. त्यामुळं महिन्यातून एकदा 15 दिवसातनं तर मिनिमम 5 किलो तर कॅल्शियम नायट्रेट गेलं पाहिजे, मॅग्नेशियम सल्फेट गेलं पाहिजे थोड्याफार प्रमाणामध्ये, ते पण सेम तुम्ही 15 दिवसातनं 5 किलो तुमचं गेलं पाहिजे मॅग्नेशियम सल्फेट. सल्फर तर मी आठवड्याला तुम्हाला 1 किलो सांगितलं आहे हेवी पावसाच्या वेळेला, आणि अदर वेळेला 15 दिवसातनं एकदा 1 किलो द्यायचं आहे आपल्याला. मायक्रोन्युट्रिएंटचा थोडाफार वापर केला तरी the best आहे. आणि ह्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं की फार्म राईज नावाचं जे बोरगाव टेक्नॉलॉजीचं औषध आहे त्याचा वापर करा. जे मगाशी मी तुम्हाला स्टंपच्या ऐवजी जे छोटे छोटे फुटवे यायला मी तुम्हाला सांगितलो त्या सिच्युएशनला काय होत असं तुम्हाला सांगतो की बाबा न्यूट्रिशनचा ड्रॉप होतो, न्यूट्रिशन लीच आउट होत असतं, झाडाला जे गरजेचं आहे अचूक पाहिजे, झाड अपटेक करायला पाहिजे पटकन, झाड ॲक्सेप्ट करायला पाहिजे, न्यूट्रिशनचा फ्लो राहायला पाहिजे. ह्यासाठी फार्म राईज एकरी 2 किलो हे तुम्ही महिन्याला 2 किलो वापरा, इतके सुंदर रिझल्ट येतात. आता तुम्ही हा तर प्लॉट बघतच आहे, इतके सुंदर म्हणजे इतके सुंदर रिझल्ट आहेत की बघायचं काम नाही, ते होऊन जातं आणि पूर्णपणे तुमचं डॅमेज तर कंट्रोल तुमचं व्हायचं 100% काम होऊन जातं. फार्म राईज वापरायचं आहे आणि जिथे जिथं सॉफ्ट रॉट आहे तिथे एकरी 1 लिटर फ्री फायर तुम्हाला सोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं पावसाळ्यामध्ये ह्याचं नियोजन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण असू दे, कुठलाही प्रॉब्लेम असू दे, त्यामध्ये पटकन सोल्युशन होईल. हे नव्हे ते अजून काही प्रॉब्लेम आले तुम्हाला, बऱ्याच वेळेला भर चुकीची होते, पावसामुळे धुवून जाते, तर शक्यतो जास्तीत जास्त तिथं माती लावा आणि तिथं डंकमाशी येऊ शकते, तर डंकमाशीसाठी लूर लावा तुम्ही, त्याचे वेगळे लूर मिळतात ते लावा, जेणेकरून तिथं तुमचं कंदकूज व्हायचं थांबून जाईल. कंदकूजचे लूर लावा तर अतिशय चांगलं. बाकी भांगलून घेणं खूप महत्त्वाचं आहे, पावसाळ्यामध्ये घाण उठत राहणार आहे जास्त, तरी स्वच्छता ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीवर काम करा, जेवढी काही मदत आमची सहकारी करतील, आमच्या माध्यमातून करता येईल तेवढं करू. ज्यांना कोणाला मदत होणार नाही किंवा आमच्याकडनं काय राहिलं तर तुम्ही समजून घ्या, कारण का सगळ्यांच्यापर्यंत पोहोचणं आमचं काम आहे, कर्तव्य आहे, पण त्यातनं तर राहतंय, कारण का सगळीच हाताची पाची बोटं सारखी नसतात, मोठी टीम हँडल करणं अवघड असतं, समजून घ्या. असं चांगलं चांगलं काम करूया, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू द्या, असं चांगलं काम करूया. धन्यवाद.